बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. एवढं शेजारणीनं केलं न बाई मला पंढरीला नेलं. एवढं शेजारणीनं केलं न बाई मला पंढरीला नेलं. पंढरीची वाट जड, माझ्या पायी आले फोड. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. चंद्रभागे डवूय पाणी, नाही पेली वंगैवानी. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. एवढं शेजारणीनं केलं न बाई मला पंढरीला नेलं. एवढं शेजारणीनं केलं न बाई मला पंढरीला नेलं. अगर भुक्याचा सुवास, नाही जेवली व दोन घास. अगर भुक्याचा सुवास, नाही जेवली व दोन घास. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. तुका म्हणे अशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. तुका म्हणे अशा बाया जन्मा येऊन गेल्या वाया. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी. बाई मी सुखाची होती व घरी न कशी मला आठवली पंढरी.